हॅलो एव्हरीवन, लाईट गेली आहे आणि पोरं असे झोपले आहेत. रात्री जागायचं आणि मग आता झोपायचं. फायनली मी निघत आहे आता घरी जायला आणि पोरं झोपलेत अजून. ची वाट बघतोय आम्ही, मामी आणि मी. आणि आता आई आम्हाला रिक्षा पकडून द्यायला आली. बसलो होतो आम्ही आता कल्याण स्टेशनला जायला, मी, मामी आणि दक्षित. स्टेशनला पोचलो होतो आम्ही. आता तिकीट काढते मी. ट्रेनमध्ये बसलो आम्ही. मामी आणि दक्षित त्या साईडला बसलेत. ठाणा स्टेशनला पोचलो आम्ही. मामीला मी ट्रेनमध्ये बसून दिली. मामी ऐरोलीला चालले. दक्षित हाय करत. हे काय, मला भेटायला कोण आलं? इडली वडा आलेली भेटायला मला. माझीच कॉलेजची फ्रेंड आहे. दोघे एकसाथ आलो आहे स्वामींच्या मठात कोपरीला. आता मी घरी पोचली आहे आणि घरी येऊन बघते तर आत्या पण आलेली मला भेटायला. दीदी आली आणि दीदी प्रिशाला घेऊन आलेली.
कोणाला भेटायला आली प्रिशा? कोणाला भेटायला आली?
प्रिशा पण माऊला भेटायला आलेली. आणि पप्पा इथे प्रिशाची मस्ती करतायत आणि काकी बोलतात मला घेऊ नको.
आहे घरी आता. मामा रुद्र पण आलाय आमच्याकडे. बाय.
परत या हा.
किती दिवसांनी भेटला ना रुद्र मला. बाय.
मामा आलेला, मामा गेला आता कुंभरासला.
गुरुवार म्हणजे साईंचा वार. मी चालले साईबाबाच्या मंदिरात. साईबाबाचं मंदिर इथेच आहे. मी दर गुरुवारी जाते. आता पण साईबाबाच्या मंदिरातच चालले मी आणि पप्पा.
आहे साईबाबाचं मंदिर. आता मी पोहोचली आहे. साईराम.
आणि मी चाललो आहोत आता.
काकींकडे आलो, त्यांच्याकडे अकरा गुरुवारचं उद्यापन होतं म्हणून त्यांनी आम्हाला जेवायला बोलवले. श्री स्वामी समर्थ.
निशंक होई रे मना.
आणि ते मम्मी आणि काकींच्या गप्पा चालू आहेत आणि काकींना असं वाटतं मी त्यांनाच घेते सारखी.
या काकींकडे आलो जेवण म्हणत, त्या पण बोलतात माझा फोटो काढते का आणि हसत होत्या. जेवायला बसलो आम्ही सर्वजण. ते काकी हसतायतच आहेत. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.